पहिलाच झाला बघा असं काम पच्चीस. पाकट हा बघा किलो प्लस आहे हा बघा, कसला लागलाय, एक नंबर. किलोचा असेल ना,
होय.
डबल डबल एक किलोचा आहे. जिवंत राहतो. कोलबी बघा किती येते. पाऊस नुसता. मोठी पाहिजे होती कोलबी, बारीक आहे. तर मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज चाललो आहे ते म्हणजे कोलंबीला, कारण कोलंबी आलेली आहे. तर आज बघूया आपल्याला किती कोलंबी भेटते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आणि मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी भेटतील. चला, हा आमचा पहिला झोला आता चालू केला आहे कोलंबीचा. बघूया किती कोलंबी येते. पहिला झोला उचललाय, पहिले झोल्याला बघूया किती कोलंबी आले आपल्याला. इथे दिसते आलेले मांदेली वगैरे. हो, पाकट आलाय बारका. पाकटाचा काटा बेकार असतो. कोलंबी तर मस्ती आलाय पहिल्या झोल्यातच. बघा पहिलाच झोला बघा, असं काम पच्चीस. पाकट हा बघा. हा तो बघ, तो पाकटाचा काटा बेकार असतो, लागला तर काम पच्चीस आहे ना. त्याला पहिले फेकून दे. कोलंबी मस्त आले बघा. पडली.
इकडं मार, इकडं.
पहिलाच झाला एक नंबर.
ह्या झोल्याला बघूया किती आले. झोला उचललाय, कोलबी पुढं तर दिसते तिकडं, इथं पण उडतंय. बघूया कोलबी तर भारी येईल. टोली वगैरे आलेले, टोली कोलबी बाहेर गेली नाही. हम्म कमी आली नाही. या बघ इकडं इकडं या साईडला. हम्म कमी आली. आणि आतापर्यंत आपल्याला किती कोलंबी भेटली ना ती तुम्हाला दाखवतो. बघा, एक कोलते आलेला आहे आणि कोलबी आलेली आहे मस्त. अजून आपल्याला झोलाच आहे, बघूया अजून किती येते. जालाला बघा मोरे लागले, कसरी मोरे कसरी, मस्त मोठे. अजून जाल आहे पुढं खालवास. आणि हा बघा पाला लागलाय मस्त, खालाय थोडा शेपटीवर. हा काम पच्चीस, तब्बल अर्धा किलोचा पाला आहे. हम्म हम्म अर्धा किलो प्लस आहे. बघा कसला लागलाय, एक नंबर. काम पच्चीस झाले, काम पच्चीस. जोड पहा मोऱ्यांचा जोडपा. हा बघा पाकट लागलाय बघा, वाघली बोलतात.
वाघ
कसली साईज आहे, जबरदस्त. हाय हाय काटा हा बघ इथं.
आहे ना.
चांगला हो हो. काटा काटा बेकार असं. हम्म, जबरदस्त आहे मोठा. तुमचा धागा गुतलाय थोडा. आता शिफ्टीत राहा. आता थोडा बघा असं तोडायला लागतंय जालावर आल्यावर जरा रश्शी बुलटून नाही तुटला नाही. थोडा हाताने
ते दोन आहेत ना तिथे एक.
एकच असं काटा बेकार लागला ना डायरेक्ट डॉक्टरकडं. जाल पण आहे ना त्याच्यामुळे जरा. एकच आहे ना, एकच आहे बघा. साईज बघ काय आहे, किलोचा असेल ना, जवळ जवळ एक किलोचा आहे. जेवण तर आहे तो हिसकवतंय डायरेक्ट. जोर बघ काय ताकद लावते, जबरदस्त मोठा आहे. असा पलटी पलटी हा कसला आहे काम पच्चीस जाईल का त्याच्यात? <laughs> गेला गेला असा काम मस्त. टोल्या बघा टोल्या ते आहेत एकदम बघा टोल दाखवा. हे बघा टोल्या बघा अशा वरतीच पावतान, पाण्यावरच पावतान, मजा घेतात.
इकडं मोऱ्या लागतात नुसत्या मोऱ्या. हे बघा नुसत्या मोऱ्या. बघा जोडपा आहे ना, जोडपा लागला चिंबोऱ्यांचा.
वावाची
मोंड्या आणखी घ्या खाली पड आणखी. जोडपा आहे जोडपा कसला आहे बघ भोंड्या. बापरे जबरदस्त आहे. मोडता नाही का चावल
मोडतो इकडे काय ते खालून येतो.
वाचवलं. कसला आहे बघ, कडक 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 मजबूत आहे, तुटत नाही डोका. जोडप्याचा चिंबोरा म्हणजे कडक एकदम.
बरोबर.
मस्त येते मस्त येते कोलबी बघा भारी जबरदस्त. हम्म
आहे ना ते.
त्या साईडला पण सकाळ झाली, आलेलो पाच वाजता कोलबीला आणि आता सकाळ झालेली आहे. कोलबी आहे ना, कोलबी मस्त येते. हे बघा कोलबी बघा, हे बघा नुसता पाऊस. हम्म घेतो तर मस्त आहे ते मेरलच आहे कोलबी. मांदेली नाही टाकले. हम्म गावातले पण आहेत ते अंडीला. कोलबी कोलबी मस्त येते. सकाळचा व्ह्यू बघा, हा नजारा आहे समुद्रातला. मस्त कोलबीला आलोय. आणि कोलबी बघा तिकडे राहिलेली. या बघा कोलबी बघा, कोलबी बघा किती येते. पाऊस नुसता. मोठी पाहिजे होती कोलबी, बारीक आहे. हे बघ कसला माल आहे.
जी.
या परडी घ्या.
वाढले किती बघू.
हम्म बघ. आणि समुद्रामध्ये कोलबी झोलाचा बोलल्यावर याला तिसरा माणूस पाहिजे प्रॉपर, जेणेकरून व्हिडिओ बरोबर काढता येतो. कारण एकट्याला असं जमत नाही. झोलाला पण हे बघा, झोलाला पण जमत नाही, एका हाताने पकडायला लागतं, एका हात मोबाईल पकडायला लागते.
दक्षिण दाखव जरा.
झोलता झोलता झाली सकाळ पूर्ण.
त्या बस्तीमुळे जड होतं.
कोलबी हा चिखल आहे ना, चिखल जाम आहे बघा, पूर्ण मैली झाले, त्याच्यामुळे एंडी पण वजन येते. हे बघा, या झोल्यामध्ये कमी आली कोलबी.
पाणी भरलं ना येईल झालं.
हम्म, पाणी भरला, कारण पाणी जेव्हा लेवलमध्ये असतं बरोबर तेव्हा कोलबी जास्त भेटतं. एकदा पाणी भरायची सुरुवात झाली की कमी भेटतं. हे बघा आधीच्या झोल्याला मस्त आली, या झोल्यात एकदम कमी आली. आणि हे गोला आलं ना, गोला मॅजिक बॉल सारखे आहेत ते.
मॅजिकच बोलायचं ते पेटतात राहते. हा, रात्रीच भेटतात ते.
जेलीफिश. हा
एक
इकडं कोलबी बघा कशी मस्त भेटली आपल्याला आज, एकदम काम पच्चीस. सोडता.
हम्म.
तर आजची आपली कोलंबी पकडून झालेली आहे आणि आज आपल्याला मस्त कोलंबी भेटली आणि आपण जाळं पण टाकलेले आहेत समुद्रामध्ये, त्याच्यामध्ये एक पाकट आणि मस्त साईजचा पाला पण लागला. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन कोण असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
सिद्धू कोलबीला बोलत होता हो.
ए शिवू
काय माहिती मग दादा गेला असता ना.
इकडे बघ, काय पाहिजे तुला?
मग तेच दादाला म्हणलं, दादा इकडनं बोलला.
काय पाहिजे? फिश पाहिजे? हे बघा आजची कोलबी दाखवतो तुम्हाला.
मीनलनी सांगितली ना काय?
हो हो हो
नाही, मी दादाला
पाकड अडकलाय.
आला आहे याला झालाला.
हम्म, पाला आणि पाकट
हं.
उद्याची सोय चला.
सटकतय. हा बाक
काय
अजून
पाकट,
पाकट पण
चिंबोरा गोबाला होतो बघ.
हो
पाला भेटला एकदाचा, कधीपासून पाला पाला.
तो बाक,
हे पाकट खावायला चांगलं.
हा बाक.
साफ करायला लागलो नाही ते या होईल.
हम्म,
हा
पाला हा बाक कसला आहे.
गाबडी या गेली उतरली त्याची
हम्म
मैली आहे समजा, पण लगेच कापायला लागतो म्हणजे आहे तसा साफ करायला लागेल पहिले.
हम्म हाय सांगा चप्पल खाल. हा बाक पाला आणि ही कोलबी आजची.
पाला साफ करायला लागेल.